ऋषी आश्रम सी कोई पुण्यथली, पर आज लगे उजडी उजडी. नर नारी नहीं पशु पक्षी हुना, सुनसान दशा बिगडी बिगडी. की ऋषी आश्रम सी कोई पुण्यथली, हे एखाद्या पाहिलं तर एखाद्या ऋषीचा आश्रम वाटतंय, पण हे तर आता सुनसान पडलेलं आहे. या ठिकाणी पाहिलं तर एखादी स्त्रीही नाही, एखादी पुरुषही नाही. या ठिकाणी पाहिलं वृक्ष जे आहे त्यांना फळ नाही, फुल नाही, पान नाही, सुकलेले आहेत. बरं गुरुदेव सगळं जाऊ द्या, ती जी शिळा पडलेली दिसते ती कोण आहे? काय प्रश्न केलाय? ती जी शिळा पडलेली आहे ती कोण आहे आणि ती अशी का पडलेली आहे? आज ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्रांनी विश्वामित्रजींना प्रश्न केला त्यावेळेला महाराज विश्वामित्रजी सांगतात की राघव, गौतम श्रापित नारी अहिल्या, गौतमाद्वारे श्रापित अहिल्या आहे. इंद्राने पातिव्रत्य भंग केलं आणि पातिव्रत्य भंग केल्यामुळं गौतमांनी श्राप दिलाय. पण प्रभू एक विशेषता आहे तिची, चरण रज चाहते कृपा करहु रघुवीर. तुमच्या चरण रजेच्या प्रतीक्षेमध्ये आहे, कधी प्रभू श्रीराम येतील, कधी त्यांचे चरणाचा स्पर्श मला होईल, चरणधुळीचा स्पर्श मला होईल आणि कधी माझा उद्धार होईल. प्रतीक्षित आहे प्रभू रामचंद्र तुमच्या. ज्यावेळेला प्रभू श्रीरामांनी ऐकलं, जायला लागले. लोकांनी अडवलं की प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी पाठवू नका म्हणे. प्रभू श्रीराम जातील खरे, त्या अहिल्याचा उद्धार करतील खरे, पण त्या अहिल्याचं सर्व पाप आपल्या डोक्यावर घेतील आणि दुःखाला कारणीभूत होतील, जीवनभर दुःख भोगावं लागेल. लक्ष्मणा पाठवू नका त्यांना, जाऊ देऊ नका त्यांना. ज्यावेळी लक्ष्मणजीने पाहिलं, आडवे झाले, सांगितलं दादा मी जाऊ देणार नाही तुम्हाला. अहो लोकांनी सांगितलंय प्रभू श्रीराम त्या अहिल्याजवळ जातील खरे, तिचा उद्धार करतील, परंतु तिचं जे पाप आहे स्वतःच्या डोक्यावर घेतील आणि दुःख भोगावं लागेल. आणि प्रभू दादा मी तुम्हाला दुःखामध्ये पाहू शकत नाही, मी तुम्हाला दुःखामध्ये नाही जाऊ देणार. लक्ष्मणजी अडवतायत महाराज. प्रभू श्रीरामांनी ज्यावेळेला लक्ष्मणजींचं बोलणं ऐकलं, प्रभू श्रीराम लक्ष्मणजींना सांगतायत, लक्ष्मणा या जगातला सर्वात मोठा अधर्म काय आहे माहिती आहे? थोडं लक्ष देऊ नका. या जगातला सर्वात मोठा अधर्म काय आहे?
एखादी व्यक्ती, एखादा पुरुष, एखादा जीव दुःखामध्ये असेल, ते दुःख आपण पाहतोय, त्याचं दुःख दूर करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे की ते जे दुःखामध्ये आहे ते दुःख मी दूर करू शकतो, ही क्षमता आपल्यात आहे. पण आपल्यामध्ये क्षमता असून देखील आपण जर त्याचं दुःख दूर करत नसू तर तो या जगातला सर्वात मोठा अधर्म आहे. आणि या जगातला धर्म काय आहे? या जगातला धर्म आहे एखाद्याचं दुःख दूर करण्याची क्षमता आपल्यामध्ये असेल तर आपण मोठ्या अंतकरणाने त्याचं दुःख दूर केलं पाहिजे. की एखादा जर तहानलेला व्यक्ती असेल, आपल्याजवळ पाणी आहे ना, आपण जर त्याची तहान भागवत नसो तर काय उपयोग आहे? त्याला पाहिजे त्यावेळेला जर पाणी पाजलं नाही, गेल्यानंतर म्हटले अमृत पाजतो, काय उपयोग आहे? अमृत पाजण्यापेक्षा आहे तोपर्यंत, मेल्यानंतर अमृत पाजण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत पाणी पाजा ना. तो मरणारच नाही, तो जिवंत राहील, अमृत पाजण्याची गरज पडणार नाही. पण लोक असं नाही महाराज, लोक आहे त्याला मरू देतील आणि मग म्हणतील अमृत पाजतो आणि त्याला जिवंत करतो. बरोबर की नाही? आज प्रभू श्रीराम लक्ष्मणजींना सांगतात, लक्ष्मणा, आज मी जर तो रघुवंशी असेल ज्याच्या स्पर्शानं या अहिल्याचा उद्धार होणार असेल तर मी निश्चित रूपाने या अहिल्याचा उद्धार करेल. ही व्यवहारिक जीवनातली गोष्ट झाली, पण आध्यात्मिक क्षेत्रामधली अहिल्या कोण आहे? कोण आहे अहिल्या? अहिल्या म्हणजे कोणी स्त्री नाही महाराज, अहिल्या म्हणजे ही जड झालेली बुद्धी, समाजाच्या विकृतीमध्ये हलणारी बुद्धी आता स्थिर झाली आहे.